Kolhapur महापालिका प्रशासनानं प्रारूप प्रभाग रचना जाहीर केली आहे. या प्रभाग रचनेवर आलेल्या 55 हरकतींवर सुनावणी घेण्यात आली. आजच्या सुनावणीनंतर प्रभाग रचना महापालिका प्रशासनानं महाराष्ट्र शासनाच्या नगररचना विभागाकडे पाठवली आहे. Kolhapur महानगरपालिकेच्या निवडणुकीसाठी 4 सदस्य प्रभाग संख्या तयार करण्यात आली आहे. Kolhapur महानगरपालिकेची एकूण 81 सदस्य संख्या असून 20 प्रभागाची प्रारूप प्रभाग रचना महापालिका प्रशासनानं 3 सप्टेंबर रोजी जाहीर केली. या प्रारूप प्रभाग रचनेवर 3 ते 15 सप्टेंबर या कालावधीत हरकती आणि सूचना मागवल्या होत्या. त्यातून एकूण 55 हरकती दाखल झाल्यात. या हरकतींवर 16 ते 22 सप्टेंबर या कालावधीत सुनावणी झाली. सुनावणीनंतर हरकती आणि सूचनांवरील शिफारसी विचारात घेऊन प्राधिकृत अधिकाऱ्यांनी अंतिम केलेली प्रभाग रचना आज शासनाच्या नगररचना विभागाकडे सादर करण्यात आली. 9 सप्टेंबर रोजी राज्य निवडणूक आयोगानं अंतिम केलेली प्रभाग रचना प्रसिद्ध होईल. त्यानंतर महापालिका निवडणुकीच्या हालचाली गतिमान होतील.